अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
17 वर्ष गटाच्या चुरशीच्या अंतिम फुटबॉल सामन्यात न्यू होरायझन स्कूलने शिवराज स्कूलला टायब्रेकरवर 3-1 असं नमवून विजेतेपद मिळवलं. 14मध्ये सर्वोदय स्कूलने गडहिंग्लज हायस्कूलला 1-0 असं हरवून अजिंक्यपद पटकावलं. होरायझनचा वीर पाटील, सर्वोदयचा समर्थ सुतार यांनी चौफेर खेळ करून स्पर्धावीरांचा बहुमान मिळवला. गेले 3 दिवस शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावरील या स्पर्धेत 22 संघांनी सहभाग घेतला होता. येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत हत्तीकोले षण्मुगन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ झालेल्या या स्पर्धेचे हे 14वे वर्ष होते. 17 वर्षाखालील अंतिम सामन्यात गतविजेता शिवराज स्कूलला होरायझन स्कूलने झुंजार खेळ करून गोलशून्य बरोबरीत रोखलं. टायब्रेकरमध्ये होरायझनचा हुकमी गोलरक्षक वीर पाटीलने शिवराजच्या खेळाडूचे 2 पेनल्टी फटके अडवून विजयात मोलाचा वाटा उचलला. होरायझनच्या वीर पाटील, ओंकार चौगुले, समर्थ कापसे यांनी तर शिवराजच्या केवळ अखिलेश कुराडेलाच गोल मारता आला. 14 वर्षाच्या अंतिम सामन्यात सर्वोदय स्कूलचा भरवशाचा खेळाडू साई कडूकरच्या निर्णायक गोलच्या जोरावर शिवराज स्कूलला 1-0 असं हरवून विजेतेपद साकारलं. गडहिंग्लज हायस्कूलच्या अनुप विटेकरी, समर्थ कुराडेची लढत अपुरी ठरली. गडहिंग्लज युनायटेडचे संचालक संभाजी शिवारे, डॉक्टर राकेश बेळगुंद्रे यांच्या हस्ते विजेते आणि उपविजेत्यांचा गौरव झाला. ज्येष्ठ खेळाडू महादेव पाटील, अनिल चौगुले, सचिन बारामती, रोहन साळुंखे, किरण कानवेकर, सौरभ जाधव यावेळी उपस्थित होते. ओमकार जाधव यांनी स्वागत केलं. प्रशिक्षक दीपक कुप्पन्नावर यांनी प्रास्ताविकात स्पर्धेचा आढावा घेतला. स्पर्धा समन्वयक श्रवण जाधव, ससरू सासने यांचा सत्कार झाला. सूरज कोंडुस्कर, सागर पवार, सूरज हनिमनाळे, अमर गवळी, सर्वेश मोरे, अवधूत चव्हाण यांनी पंच म्हणून काम पाहिलं. दरम्यान उपांत्य फेरीत सर्वोदय स्कूलने शिवराजला टायब्रेकरवर नमवून अंतिम फेरी गाठली. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.